टोकाई गडावरील स्वामी महाराजांचा लग्न वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा. टोकाई माता देवस्थानच्या कैलास स्वामी महाराजांचा नागरिकांनी केला लग्न वाढदिवस टोकाई गडावर साजरा. टोकाई गडावर कैलास स्वामी महाराजांच्या लग्न वाढदिवसानिमित्तानं टोकाई माता देवीची आरती करून टोकाई गडावरील परिसरामध्ये वृक्ष लागवड देखील करण्यात आली. त्यावेळी महाराजांना लग्न वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिक देखील आलेले पाहायला मिळाले. यावेळी महाराजांनी नागरिकांचे आभार मानत नागरिकांनी कुठल्याही प्रकारचा व्यर्थ खर्च न करता वाढदिवस हा समाज सामाजिक उपक्रम राबवून साजरा करावा असे नागरिकांना आवाहन केले.
कैलासस्वामी यांचा, कैलासस्वामी आणि सौ कांचनस्वामी यांचा विवाह सोहळा मागच्या 17 वर्षापूर्वी संपन्न झाला होता. त्यांचा आजचा हा विवाह संस्काराचा आजचा हा त्यांचा वर्षगाठ या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि यावर्षी आमच्या टोकाई माता मंदिर कुरुंदा इथं टोकाई मातेचे पुजारी म्हणून आमचे कैलासस्वामी कार्य करत आहेत. त्याचबरोबर आजच्या या वाढदिवसानिमित्त आमच्या टोकाई मातेच्या या परिसरामध्ये जो हा हरित क्रांतीचा योग या ठिकाणी आणलेला आहे, आमच्या सह्याद्री देवराई टोकाई गडाच्या सर्व कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सुंदर असं हे टोकाईचं वैभव या ठिकाणी वाढवलेलं आहे. त्यामध्ये आज खरोखरच या विवाह वर्षगाठानिमित्त ही जोडी आज या ठिकाणी सुंदर अशी ही वृक्षारोपण करत आहेत. या ठिकाणी नारळाचे झाड आहेत, बेलाचं झाड आहे, त्याच्यानंतर पुन्हा आंब्याचे झाड आहेत. अशा प्रकारचे वृक्षारोपणसुद्धा या ठिकाणी होत आहे. आणि आम्ही प्रत्येक वेळेस जन्म वाढदिवस असो किंवा कोणत्याही असा सुखद कार्य असो अथवा दुःखद कार्य असो, परंतु वृक्षावर रोपण करणे हे महत्त्वाचं या दृष्टिकोनातून सगळ्यांना प्रोत्साहित करत आहोत. त्या दृष्टीनं आज सुंदर या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रमही घेण्यात आलेला आहे आणि त्यांचा आजचा हा विवाह वर्षगाठाचा कार्यक्रमही आम्ही या ठिकाणी पार पाडला. या कार्यामधून आम्ही सह्याद्री टोकाई देव गडाचे सर्व या ठिकाणचे कर्मचारी आम्ही या दोघांनाही पुढील आयुष्यासाठी भरभरून अशी शुभेच्छा देतो आणि विवाह वर्षगाठानिमित्त किंवा आपल्या जन्मदिनानिमित्त किंवा आईच्या प्रेमाखातर, बहिणीच्या प्रेमाखातर ज्यांना ज्यांना ज्या ज्या पद्धतीनं या ठिकाणी वृक्षारोपण करायचं आहे त्यांनी खरोखरच या वृक्षारोपणामध्ये आपला सहभाग नोंदवावा अशी प्रकारची विनंती करतो आणि या दोघांनाही आम्ही पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद.